मनोज जरांगे यांच्या मराठा आंदोलनाला मोठं यश मिळालं असून मराठा समितीने हैदराबाद गॅझेट मान्य असल्याचं सांगितलं. त्यानुसार गावातील, नात्यातील, कुळातील लोकांना चौकशी करून कुणबी प्रमाणपत्र देणार असल्याचं उपसमितीनं मनोज जरांगे यांच्यासमोर मान्य केलं. तसेच सातारा गॅझेटच्या मागणीवर जलद गतीने निर्णय घेणार असल्याचंही उपसमितीने मान्य केलं. मराठा आणि कुणबी एकच असल्याची मागणी जरांगे यांनी केली होती. त्यावर ही प्रक्रिया किचकट आहे, त्यासाठी 1-2 महिन्यांचा वेळ द्यावा अशी मागणी उपसमितीने केली आहे. मनोज जरांगे यांनी मराठा आरक्षणासाठी 5 मागण्या केल्या होत्या. त्यावर मराठा उपसमितीकडून 8 प्रस्ताव जरांगे यांना देण्यात आले. हैदराबादच्या गॅझेटची तात्काळ अंमलबजावणी करण्यात येणार आहे. तसेच उपसमितीने मसुद्यात ज्या गोष्टी नमूद करण्यात आल्या आहेत त्यावर तातडीनं GR काढला. आम्ही सरकारकडे हैदराबाद गॅझेटची तात्काळ अंमलबजावणी केली जावी अशी मागणी केली होती. विखे पाटलांनी तुम्हाला मान्य झालं तर तातडीनं GR काढतो असं सांगितलं आहे. आपण आपल्या अभ्यासकांकडे हे योग्य आहे का ते पाहायला देणार आहोत, नाहीतर पुन्हा वाशीसारखं होणार. हैदराबाद गॅझेटियर लागू करण्यास मंत्रिमंडळ उपसमितीने मान्यता दिली आहे. यासंबंधीचा GR शासनाने काढला. दुसरा कळीचा मुद्दा ते देत नव्हते. सातारा गॅझेटियर पुणे व औंध यामध्ये अंमलबजावणी करण्याची मागणी केली होती. कायदेशीर बाबी तपासून त्या पद्धतीनं निर्णय घेण्यात येईल असं यात म्हटलं आहे. मी त्यांना कारण विचारलं, त्यावर त्यांनी औंध व साताऱ्यात काही कायदेशीर त्रुटी आहेत, शिवेंद्रराजे भोसले यांनी याची जबाबदारी घेतली आहे. ते 15 दिवस म्हणाले, मी 1 महिना दिला आहे. राजे बोलले म्हणजे विषय संपला असं मनोज जरांगे यांनी सांगितलं. जरांगे यांनी या मागण्या मान्य केल्या तर त्यासंबंधी तातडीनं GR काढतो आणि त्याची अंमलबजावणी करतो असा शब्द मराठा उपसमितीने दिला होता. पण मराठा आणि कुणबी एकच आहेत ही मनोज जरांगे यांच्या मागणीवर तुर्तास निर्णय घेण्यात आला नाही. ही प्रक्रिया किचकट असल्याने त्याला 1-2 महिन्यांचा वेळ द्यावा अशी मागणी उपसमितीने केली आहे. मंत्री विखे पाटील यांनी मनोज जरांगे यांना सरकारने हैदराबाद गॅझेटियर लागू करण्याचा निर्णय घेतल्याची माहिती दिली. जरांगे यांनी याविषयी बोलताना सांगितलं की सरकारने हैदराबाद गॅझेटियरची अंमलबजावणी करण्यास मान्यता दिली आहे. सातारा संस्थानच्या गॅझेटियरमध्ये पश्चिम महाराष्ट्र संपूर्ण बसतो. सातारा गॅझेटियर तथा पुणे व औंध गॅझेटियरची अंमलबजावणी करण्याच्या मुद्द्यावर कायदेशीर बाबी तपासून जलद गतीने निर्णय घेण्यात येईल असं सरकारने सांगितलं आहे. या प्रकरणी 2-3 मुद्द्यांवर कायदेशीर त्रुटी आहेत, पण सरकारने त्यावरही 15 दिवसात योग्य ती कारवाई करण्याची ग्वाही दिली आहे. अखेर मराठ्यांसमोर सरकार झुकलं आणि मनोज जरांगे यांच्या मराठा आरक्षण आंदोलनाला मोठं यश मिळालं. याचा सर्वत्र जल्लोष सुरू झाला आहे.
1 आपण मागणी केली होती, हैदराबाद गॅझेटियरची तत्काळ अंमलबजावणी करण्यात यावी अशी आपली मागणी होती. त्याच्यावरती राज्य मंत्रिमंडळानं आणि सरकारनं निर्णय केला आहे. मी जे हे ते शब्द वाचून दाखवतो, याच्यात काही शब्दात बदल करायचा असला तरी तुम्हाला चान्स दिला जाणार. म्हणजे इथं जरी आता बोललो, त्यांनी विखे साहेबांनी आणि राज्य साहेबांनी सगळ्यांनी सांगितलं, तुम्हाला एकदा मान्य झालं की आम्ही लगेच तातडीचा GR काढून अंमलबजावणी करतो असं त्यांनी सांगितलं. अरे आधी ऐका ना, अरे मराठ्याचे पोट्टे ना आधीच वापरत लगेच. आपण आपल्या पण अभ्यासकाकडं विखे साहेब आणि राजेसाहेब सगळे गेल्याच्या नंतर देणार आहेत, हे योग्य आहे का नाही तर त्या वाशिवणी व्हायचं कोणा. सगळे हा म्हणले ढकलेले चाबरे ते अभ्यासक तिथं हा म्हणले आणि वाटण राग देत गेल्यावर म्हणले चुकलं, मग तेव्हा झोपला होता. त्याच्यामुळं राजेसाहेब आणि विखे साहेब गेल्याच्या नंतर पुन्हा ही प्रत 1 घंट्यासाठी तुमच्या हातात दिली जाईल. तुम्ही ओके म्हणले की विखे साहेबांनी सांगितलंय, सरकारच्या वतीनं त्यांनी सांगितलं की आम्ही लगेच तातडीनं जे राज्यपालाच्या सहीनं काढतो असं सांगितलं. एक क्रमांक 1, आपली मागणी होती हैदराबाद गॅझेटियरची तात्काळ अंमलबजावणी करणे. त्यांनी असं उपसमितीनं निर्णय केलाय मंत्रिमंडळानं, हैदराबाद गॅझेटियरच्या अंमलबजावणीसाठी प्रस्तावित शासन निर्णयास मंत्रिमंडळ उपसमिती मान्यता देत आहे. या.
Mee Maharashtra News चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. पाहत राहा Mee Maharashtra Channel.